नमस्कार, Swarajya Maza न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी. संपूर्ण हिंदुस्थानचा अतिशय मंगलमय असा हा सण आहे गणेशोत्सव. आणि आज गणेश उत्सवाला कुठे सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की अकोले तालुक्यामध्ये सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव या मंडळाचा गणपती अतिशय भक्तिभावाच्या गजरामध्ये या ठिकाणी प्रस्थान होत आहे. आणि आजपासून या गणेशाची स्थापना होईल. या गणेश भक्तांचे या ठिकाणी आनंद ओसंडून वाहताना दिसतोय. या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे लहान बालक आहे, हे अ, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये गणरायाचं स्वागत करत आहे. आणि आज या ठिकाणी गणेशाची स्थापना होणार आहे. आणि या ठिकाणी अभंग गवळणी गाऊन या ठिकाणी गणेशाचं स्वागत करण्यात येत आहे. आणि मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ या गणेशाच्या स्वागताला या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. वातावरणामध्ये या ठिकाणी अकोल्यातील सह्याद्रीचा राजा प्रतिष्ठानचा गणपती अतिशय वाजत गाजत या ठिकाणून निघाला आहे. तर प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाजीराव शेठ दराडे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब, आज अतिशय भक्तिभावाने आपला गणपती निघाला, काय सांगाल?
हा विघ्नहर्ता आहे. हा गणरायाचा आपण कायम भक्तिमय भावाने आपण कायम स्वागत करत आलोय. गेले तीन वर्षापासून ह्या अकोला शहरामध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीनं एक एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून या गणे गणरायाच्या जी काही स्थापना होते त्या सात दिवस आपण ह्या शहरामध्ये भक्तिमय वातावरण करण्याचा प्रयत्न करतो. आपण शेवटी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ह्या ह्या शहराचा जो वारसा आहे, जी जी संस्कृती आहे, आपण जतन करण्याचं काम केलं पाहिजे. शेवटी एक सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. गणरायाचं भक्तिमय भावाने आपण एक सात दिवस आपण नामस्मरण करत असतो, त्याची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळत असते. म्हणून मी सगळ्यांना सांगत असतो की आपण एक सात दिवस राजकारणाविरहित आपण सगळेजण एकत्र येऊ. आपण या शहरातील शेवटी आपण सगळेजण एकत्र आलो तर इथं काहीतरी ही परंपरा सुरू राहणार आहे. नाही तर भविष्यामध्ये आज आपण बघतोय पहिल्या काळी खूप मोठे मोठे उत्सव ह्या अकोला शहरामध्ये संपन्न व्हायचे, परंतु आज जर बघितलं आपण तर आज कुठेतरी ते लोप पावत चाललेले दिसत आहे. आणि मग आपल्याकडे चांगली चांगली मोठी मंडळी आहे, चांगले व्यावसायिक आहे, बिझनेसमॅन आहे, चांगले सांप्रदायिक मंडळी आहे, सगळी तज्ज्ञ लोक आहे. तर यांनी एक विचार केला पाहिजे की शेवटी आपल्याला आपल्या आपल्या गणरायाचा आपण उत्सव, आज तुम्ही कोकण बघा, मुंबई बघा, या ठिकाणी ज्या भक्तिमय भावाने जे वातावरण तयार होतं त्याच्यातून नक्कीच एक एकता तयार होते. त्याच्यामध्ये आपण सगळी समाजाची मंडळी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. परंतु अकोले तालुक्यामध्ये आपला एक सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव सोडता.
आणि त्याच्यातही कुठल्याही प्रकारचं राजकारण येऊ नये यासाठी आपण खूप पथ्य पाळतो आणि आपण सगळे भक्तिभावाने एकत्र येत असतो. मी आपल्या सगळ्यांना एकच संदेश देईन, ही परंपरा आपल्याला कायम चालवायची. मी आपण असू अगर नसू, पण सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव अकोल्याच्या वैभवात भर टाकणारा आणि अकोला तालुक्याची, अकोले शहराची नक्कीच मान उंच करेल असा ह्या राजाचं काम राहील. म्हणून आपण भक्तिमय भावाने आपण आमची सगळी सहकारी मंडळी सगळी जण मिळून हा गणेशोत्सव चांगल्या प्रकारे सात दिवस साजरा करणार आहे. मी आपल्या सगळ्यांना आव्हान आपल्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करेल की आपण सगळी जण मिळून ह्या गणरायाची आपण सात दिवस सेवा करू आणि सगळ्यांनी एकत्र मिळून आपण हा उत्सव आनंद घेऊ, एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो.
निश्चितच साहेब, पण कुठेतरी गणपती म्हणलं, उत्सव म्हटलं की कुठेतरी डीजे असतात, मोठमोठ्याले बँड पथक असतात, परंतु याला आपण फाटा दिलाय आणि या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या लोकांना बोलवलंय, जेणेकरून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आपण गणेशाचं स्वागत करताय. या मागची आपली भूमिका काय?
नक्कीच आपण सांस्कृतिक कार्यक्रम किंवा आपण जे गणरायाचं स्वागत करतोय, आपण नक्कीच संत महात्मे सगळे जे भक्तिमय वातावरण करण्याचं काम करतात हे संतच करतात. म्हणून सांस्कृतिक आणि संप्रदायिक जर आपण त्याला वारसा पुढे न्यायचा असेल तर म्हणून या संप्रदायाचे आपण तीनही वर्ष बघा आपण संप्रदायाच्या माध्यमातूनच हे कार्यक्रम केले. आपण कुठेही असं बडेजाव केला नाही, कुठेही डीजे लावला नाही, कुठेही आपण असं डांगरडिंगा केला नाही. आपल्या गणरायाचा उत्सव साजरा होत असताना आपण कुठेही धूम्रपान मग दारू असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल अशा प्रकारचा वापर केला नाही. आपण आगमन आणि विसर्जन या दोन्ही गोष्टीमध्ये ह्या याचं खूप पथ्य पाळलेलं आहे. आणि म्हणून भक्तिमय भाव जर आपल्याला जर करायचा असेल तर आपल्याला नक्कीच ह्या गोष्टी थोड्या पाळावं लागतील. इथून मागे गणपती म्हणला की ते वेगवेगळ्या पद्धत आली, त्या सगळ्या पद्धतीला फाटा घालून चांगल्या पद्धतीचे लोक, चांगल्या पद्धतीचे युवक आपल्याला जोडले गेले पाहिजे. हळूहळू जाऊ, पण एक दिवस मी सांगितलेलं आहे की सह्याद्रीचा राजा हा महाराष्ट्रामध्ये नाव घेण्याजोगा मोठा होईल. एवढी एवढी इच्छा घेऊन, एवढी संकल्पना घेऊन आज आपण अकोले तालुक्यामध्ये काम करतो. आपल्याला कुठेही त्याचा मोठ्यापणा करायचा नाही. ही सगळी मंडळी आपल्या बरोबर येण्यासाठी चांगल्या विचाराचे लोक जोडण्याचं काम सह्याद्रीचा राजा या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण करत आहोत.
यापूर्वी आपण कुठेतरी भजन स्पर्धा वगैरे ठेवलं होतं, मग या वर्षी कार्यक्रमाचं नियोजन कसं असेल?
जर प्रत्येक वर्षी ही कार्यक्रमाची थीम अकोलेकरांना प्रत्येक वर्षी वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न आपल्या सह्याद्रीचा राजा करत असतो. पहिल्या वर्षीचा कार्यक्रम होता, कार्यक्रम सुरुवात होती, आपण वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम ठेवले. मागच्या वर्षीचा जो कार्यक्रम होता दोन हजार चोवीसचा, आपण रामकथेच्या माध्यमातून एक संप्रदाय आणि गणेशोत्सवाची सगळी प्रथा पुढे नेण्याचा प्रयत्न केला.
या वर्षी आपण इंडियन आयडॉल, जी महाराष्ट्रातले महानायक झाले, गायक झाले, त्यांना गायनाचं प्लॅटफॉर्म म्हणून आपण इथे स्टुडिओ तयार करतोय आणि त्या स्टुडिओमध्ये महाराष्ट्रातले असंख्य गायक येतील आणि नक्कीच अकोला जसा इंडियन आयडॉल होता तसा अकोला आयडॉल सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं होईल.
हे होते बाजीराव शेठ लवाले. तर या वर्षी आपण काहीतरी वेगळा गणेशोत्सव स्थापन करायचा आणि वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी गणेशाचं वातावरण तयार करायचं, तर जेणेकरून भक्तिभावाचं या ठिकाणी.